नमस्कार, मी भारती टॉप मराठी शिवण क्लासमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज आपण princess cut blouse cut करणार आहोत. किती छान अशी एम्ब्रॉयडरी आणि बॉर्डर बघा किती छान अशी आलेली आहे. मोराची अशी फ्लॉवर काढलेली आहे, बघू शकता. खूप छान अशी बॉर्डर एम्ब्रॉयडरी काढलेली आहे. तर ब्लाऊजवर पूर्ण भरीव अशी वर्क आलेली आहे. तर आपल्याला prince cut blouse cut करून घ्यायचा आहे. तर डिझाईन आल्यामुळे मी prince cut blouse cut करून घेणार आहे, नाहीतर कटोरीचंच blouse शिवून घ्यायचं होतं. तर कस्टमरला विचारून मी prince cut blouse cut करून घेणार आहे, कारण ही कटोरी blouse शिवलं तर त्याच्यामध्ये आपलं कापड. आता आपल्याला पूर्ण उंची समोरच्या पाटची मोजून घ्यायची आहे. तर 1 इंच वाढवून घ्यायचे आहे. छातीचा चौथा भाग 9 इंच आहे. तर बघा 9 इंच घेतलं आणि इथून मी 4 इंच घेतलेला आहे आणि इथून बघा पॉप येण्यासाठी 2 इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथून 2 इंच घेतलेला आहे आणि 4.5 इंच उंची म्हणजे पॉपसाठी घेतलेली आहे आणि असा आकार दिलेला आहे. आता बघा मुंड्याचा भाग 5.75 इंच घेतलेला आहे आणि इथून आपल्याला मध्य करून घ्यायचे आणि इथं मार्जिन करून घ्यायची आहे. आता तिथून मार्जिन केली आणि आपल्याला प्रिन्स कट आकार द्यायचा आहे. आता इथून आपण 2 इंच घेतलं तर 2 इंच आपण समोर वाढवून घ्यायचं आहे. तर बघा 2 इंच समोर वाढवून घेतलं आणि बघा हा जो आपला आकार आहे तर हा वेस्टेज आहे, तर आपला तो कापड वेस्टेज जातो, तर आपल्याला तोच समोर पाट वाढवून घ्यायचा आहे. तर बघा आता मी डायरेक्ट कापडवर अस्तर आणि ब्लाऊज पीस दोन्ही पण कट करून घेणार आहे. तर तुम्हाला मी फक्त मापे कसे लावले, पॉप कसा तयार होणार तर ते सांगितलं आहे. तर आता आपल्याला बघा बाहीची उंची मोजून घ्यायची आहे. तर पूर्ण 7 इंच आहे, तर मी 1.5 इंच जास्त घेतलेली आहे. आणि इथून आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे, मुंडा मोजून घ्यायचा आहे आणि बाही कट करून घ्यायची आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला बघा आता आपण डायरेक्ट आता कापडवर ब्लाऊज पीसवर मेन ब्लाऊज पीसवर आपण कट करणार आहोत मेन फॅब्रिकवर. तर बघू शकता आता बघा इथं आपल्याला बाहीला जोड लावून घ्यायची आहे, कारण ही बॉर्डर कमी आहे, कारण कापड कमी आहे, तर ही बॉर्डर आपली बीचमध्ये आली पाहिजे. बरोबर आपल्या शोल्डरवरून आपल्या बीचमध्ये अशी बाही पूर्ण बॉर्डर आली पाहिजे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला जे आपण बाही कट केलेली आहे ते पूर्ण अशी कटिंग करून घ्यायची आहे. तर बघू शकता, कारण मी अगोदरच अस्तरला जोड लावून घेतलेली आहे आणि बाही रेडी करून घेतलेली आहे, कारण बाहीला अस्तर कमी पडत होतं तर आपल्याला जोड लावावीच लागते. तर बघा मी जोड लावून घेतलेली आहे आणि मेन ब्लाऊजवर मी कटिंग करून घेत आहे.
तर बघा आता हे आपली बाही पूर्ण बाहीवर व्यवस्थित अशी येणार आहे आणि दोन्ही साईडनं आपल्याला इथं बघा इथून जिथून मी कट करून घेत आहे तिथं आपल्याला जोड लावून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला जोड लागणार आहे तेव्हाच आपली जी ही एम्ब्रॉयडरी काढलेली आहे ही आपल्या बरोबर बाजूच्या ठिकाणी आली पाहिजे. तर बघा आता आपली बाही कट झाली. आता त्याच्यानंतर आपल्याला बघा ही पूर्ण छान अशी मोराची वर्क आहे ही आपली पूर्ण पाठीच्या मागे आली पाहिजे. तर बरोबर आपल्याला एक सारखं असं कापड करून घ्यायचं आहे. तर बघा आता मी असं पूर्ण कापड व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे एक सारखं. आणि आता आपल्याला बघा आता जो आपण कट केलेला भाग आहे तो आपल्याला बरोबर व्यवस्थित याच्यावर ठेवून घ्यायचा आहे असा. आता समोरचा पार्ट आपण 1 इंच वाढवून का घेतो, कारण आपला जो समोरचा पार्ट राहतो तो वर उचलल्या नाही पाहिजे, कारण प्रिन्सेस असल्यामुळे तो वर उचकतो, त्या कारणाने आपल्याला 1 इंच वाढवून घ्यावा लागतो. तर बघा याच्यामध्ये एम्ब्रॉयडरी सारखी आली आहे, मागचा पुढचा भाग सारखा आला आहे, तर मी सारखाच कट करून घेत आहे, कारण इथं वाढवण्यासारखी कुठं म्हणजे उंची आहे नाही, तर त्या कारणानं मी बरोबर असं दोन्ही भाग सेमच घेत आहे. जर आपल्याकडे एम्ब्रॉयडरी नाही आली आणि साधं ब्लाऊज पीस आपण कट करत आहोत त्याच्यामध्ये आपल्याला फ्रंट भागाला 1 इंच आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. तर बघा जसं की तसं मी ठेवून घेतलेलं आहे. आता पूर्ण मी कट करून घेत आहे, व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. खूप छान असा पॉप येतो. जर आपल्या लहान साईजचं blouse असलं तर आपण जिथून मी पॉप तयार करत आहे त्या ठिकाणून मी 2चा घेतलेला आहे. जर आपल्याला जास्त हवा असेल तर आपण जास्त पण तिथून मार्जिन लावू शकतो. तर बघा साईजनुसार पॉप आपल्याला तयार करावा लागतो. तर 30 साईजचं blouse असलं, 32 साईजचं blouse असलं तर आपण 1.5 इंच 1.75 इंच असं घ्यायचं. जसं की आपल्याला 9 चेस्टच्या साईजनुसार आपल्याला 9 चौक 36चा आहे आणि साईज मोठा आहे तर आपल्याला पॉप खूप थोडा मोठा हवा असेल तर आपल्याला 2 इंच 2.75 इंच असं घ्यायचं असते. तर बघा मी पॉप तयार करण्यासाठी इथून पूर्ण 2 इंच घेतलेला आहे. आता बघा इथून आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता बघा हा भाग पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हा भाग आपला वेस्टेज आहे आणि आपल्याला जिथून आपण उंची वाढवली तिथून आपल्याला शिलाई मार्जिन वाढवून घ्यायची आहे. तर बघू शकता आपला पूर्ण प्रिन्सेस पार्ट कट झालेला आहे. आता आपल्याला बॅक साईड कट करून घ्यायचा आहे. तर बघा मी याचा मटका गळा तयार करून घेणार आहे, मटका गळा शिवून घेणार आहे. तर अगदी व्यवस्थित आपल्याला कापड करून घ्यायचं आहे.
तर बघा अशा पद्धतीने आपल्याला कापड व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि आपण जो अस्तर कट केलेला आहे तोच याच्यावर आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि आपली जी मेन बॉर्डर आहे ते व्यवस्थित बीचमध्ये आली पाहिजे. तर बघा आता वरून पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला छानसा असा मटका गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर बघा आता आपल्याला इथून गळ्याचा पूर्ण आपल्याला गळा इथून मोजून घ्यायचा आहे. तर बघा मी 4चा आहे तर अर्धा इंच वाढवून घेत आहे. जर आपल्याकडे 3.5चा असेल तर आपल्याला 4 इंच घ्यायचा आहे आणि जर जास्त असेल तर आपले कोणताही गळ्याचा जर आपण गळा कट करत आहोत तर त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. आता बघा इथून मी 3 इंच घेत आहे आणि बाहेरच्या साईडनं आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे आणि छानसा असा मटका गळ्याचा आकार द्यायचा आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. तर बघा मटका गळ्याचा आकार झालेला आहे तयार. तर आता आपण कट करून घेऊ. तर असा छानसा व्हिडिओ माझा प्रिन्सेस कट केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. अशाच छानशा व्हिडिओ.